सतीश अण्णा एकटा उमेदवार नाही, हे स्टेजवर बसलेले सगळे उमेदवार आहेत, तुम्ही सगळे उमेदवार आहात. यावेळेला दिल्ली काय असतं, दिल्लीच्या विकासच्या योजना काय असतात हे पाच वर्षात करून दाखवण्याच्या संदर्भात आम्ही दोघे उमेदवार कुठे कमी पडणार नाही आणि तो विश्वास देण्याच्या संदर्भात आम्ही तुमच्या समोर उभा आहे. अजून अनेक सभा होतील, मोठमोठ्या पन्नास हजाराच्या सुद्धा सभा भास्कर जाधव साहेब आम्ही घेऊ, तालुक्यात सुद्धा मोठ्या सभा होतील, पण एक विश्वास या माध्यमातून तयार करण्याची वेळ आली. आणि म्हणून तुमच्या साक्षीनं पहिलं नारळ भास्कर जाधव साहेब आम्ही इथे सुरू केलेलं आहे, अजून फोडलं नाही पण सुरुवात झालेली आहे. जळगाव जिल्हा आणि रावेर मतदारसंघातून जे चित्र यांनी निर्माण केलं होतं की आमच्या दोघं जागा निवडून येतील, हे चित्र बदलण्याच्या संदर्भात आम्ही विश्वास देतो. आमचे नेते अरुण भाई यांना देखील विनंती करेल की तुमचा आशीर्वाद तुम्ही आमच्या मागे आलं पाहिजे. आता तुम्ही प्रत्येक तालुक्यात गेले पाहिजे, विश्वास सर्व जातीपातीच्या लोकांना दिला पाहिजे आणि तो विश्वास दिल्याशिवाय ही मंडळी राहणार नाही याचा विश्वास आहे. आपल्या या भागातून शिंदेताई राष्ट्रवादीच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या, अतिशय चांगलं काम आहे. दुर्दैवानं सत्ता वेगळी आहे पण किशोर पाटील साहेब शब्द देतो, प्रत्येक वार्डामध्ये तो खानदेश विकास आघाडीचा नगरसेवक असला तरी तुम्हाला सहा महिन्याच्या आत इतका निधी आणून देईल की तुम्ही म्हणाल की हे काम झालंय ते राहू शकत नाही. आणि ते काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमच्याकडे कुठलीही लाट नाही, कोणी म्हणते तो कोणती लाट आहे, ती लाट नाही. आमच्याकडे लोकांना फक्त एकच माहिती की विकास असेल तर विकासाच्या माध्यमातून लोक मागे उभे राहतात आणि म्हणून विकास या माध्यमातून खरा विकास जळगाव जिल्ह्याचा राहिलेला विकास आम्ही दोघंही उमेदवार पूर्ण करून देऊ एवढाच विश्वास देतो. मित्रांनो, चोवीस एप्रिलला आपलं इलेक्शन आहे. मनोज भाऊ आणि यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या शहरासाठी केलेलं आहे. बूथ रचना देखील पूर्ण झालेली आहे. प्रत्येक बूथ वाईज चांगल्या कार्यकर्त्यांची नेमणूक देखील झाली आहे. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी, मंगाळे साहेब काही चुकलं तर आम्हाला पत्रात घ्या, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचा आमचा उमेदवार म्हणजे लोकसभेचे आम्ही उमेदवार निवडून आल्यानंतर युपीएची खऱ्या अर्थानं ताकद वाढणार आहे आणि युपीए मध्ये आम्ही महत्वाची भूमिका तुमच्या बरोबर देणार आहोत. त्यामुळे रुसव्या फुगव्यापेक्षा आपण देखील आमच्या खांद्याला खांदा लावून आम्हाला आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो.